नमस्कार. बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये शिपाई पदाच्या रिक्त जागांची भरती केली जाणार आहे. तर त्यासाठी बघा किती रिक्त पदे आहेत, चोवीस पदे आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारी बारा असे टोटल छत्तीस पदांकरता उमेदवारांची निवड यादी आणि नऊ उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे. तर बघा, इथे डिटेल आता आपण ही जाहिरात पाहू. तर बघा, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बघा, आता इथं डिटेल जाहिरात आपण पाहणार आहोत. तर बघा, आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, कसे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. बघा, पूर्वी ऑफलाईन होतं आणि पोस्टानं पाठवायचे होते, मात्र आता काय केलेले आहे, त्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे. त्या संदर्भात निवड यादी व प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षासाठी वैध राहील. सदर पदाची वेतन मॅट्रिक्स दिलेले बघा, एस थ्री बेसिक पेमेंट किती आहे बघा, सोळा हजार आणि बावन्न हजारापर्यंत ते वाढू शकतं. बघा, बेसिक किती सोळा हजार सहाशे ते मॅक्झिमम किती होऊ शकतं, बावन्न हजार चारशे. हे बघा, बेसिक जरी सोळा हजार असलं तरी इन हँड सॅलरी ही किती भेट भेटते तुम्हाला, पंचवीस हजार प्लस मिळते. कारण ह्या सोळा हजारामध्ये महागाई भत्ता पन्नास टक्के असतो, म्हणजे या सोळामध्ये आठ हजार महागाई भत्ता आणि बाकी इतर हाऊस रेंट वगैरे असं भरपूर असतं, म्हणजे तीस हजारापर्यंत ती सॅलरी जाऊ शकते. त्यानंतर आता खाली तुम्ही हे वाचून घ्या. आता आपण पात्र वयोमर्यादा पाहू. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा काय आहे, तर बघा, अराखीव खुला म्हणजे खुला गटासाठी किमान अठरा वर्षे आणि मॅक्झिमम कमाल अडतीस वर्षे वयोमर्यादा पाहिजे. त्यानंतर बाकी सर्व कॅटेगरीसाठी वयोमर्यादा ही त्रेचाळीस वर्षे आहे. मात्र न्यायालयीन कर्मचाऱ्यासाठी कुठलीही वयोमर्यादा लागू नाही. त्यानंतर खाली बघा, आता हे बघा, उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. बघा, सातवी उत्तीर्णावर ही भरती केली जाणार आहे. कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी भाषा बोलता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, तसेच लिहिता आली पाहिजे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावा. कारण शिपाईची भरती आहे. बघा, शिपाई भरती म्हणल्यावर तुम्ही शैक्षिक आपलं शारीरिकदृष्ट्या कसे असले पाहिजे, सदृढ असले पाहिजे, निर्व्यसनी असले पाहिजे. त्यानंतर पात्र उमेदवारांच्या अटी दिलेल्या आहेत. बघा, इथे अटी काय आहेत, उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, रहिवासी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. त्यानंतर खाली काही पात्रता दिलेली आहेत, तर तुम्ही वाचून घ्या. तसेच जर तुमचे लग्न झालेले असेल तर दोनपेक्षा कमी तुम्हाला अपत्य असावे. उमेदवारांची अल्पसूची वगैरे बघा, आता इथं काय आहे बघा, जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्तेनुसार चाळणी व लेखी परीक्षेसाठी अल्पसूची शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल. तसेच शारीरिक क्षमता, विशेष अर्हता चाचणी व तोंडी मुलाखत प मुलाखतीसाठी अल्पसूची कर करण्याचे सर्व अधिकार प्रशासन मुंबई उच्च न्यायालय नागपूर यां यांच्याकडे आहेत. बघा, म्हणजे तुम्ही जरी फॉर्म भरला तरी ते काय करणार, त्या फॉर्ममधून छाननी करणार की नेमकं कोणाला लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय करायचं आहे, अशी ते तिथे छाननी करणार आहेत. बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत कशी आहे, ह्या अर्ज करताना ही जी ऑप्स वेबसाईट दिलेली आहे बघा, अर्ज सादर करताना या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. बघा, लास्ट डेट किती आहे, चार मार्च दोन हजार बावीस. चार मार्चपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर खाली काय दिलेलं आहे बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे संपूर्ण कागदपत्रे असावी, तसंच फोटो व फोटोची साईज, सिग्नेचरची साईज काय आहे इथं संपूर्ण इथे दिलेलं आहे, ते तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. चाळीस के बीची सिग्नेचर असावी, संपूर्ण इथं जे पी जी फॉर्मॅट वगैरे संपूर्ण इथं काही दिलेले आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर खाली बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज शुल्क फक्त पन्नास रुपये बघा, जास्त नाही. हे बघा, उमेदवाराला अर्ज करताना नोंदणी शुल्क फक्त पन्नास रुपये द्यावे लागणार आहेत. एस बी I collect बघा, एस बी आयमध्ये तुम्हाला ते ऑनलाईन अर्ज आपलं ऑनलाईन शुल्क भरता येईल. त्यानंतर खाली काय दिलेले बघा, खाली तुम्ही हां आता ज्या उमेदवारांना मुलाखतीकरता बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वप्रमाण प्रमाणित छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रसह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. बघा, काय काय पाहिजे तुमच्यासोबत जर तुम्ही मुलाखतीला पात्र ठरला तर जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, म्हणजे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा एस एस सी बोर्डाचे प्रमाणपत्र, कारण एस एस सी बोर्डावर तुमची जन्मतारीख असते. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक तुम्हाला सातवीचे पाहिजे, दहावीचे पाहिजे, बारावीचे पाहिजे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे प्रमाणपत्र हे गुणपत्रक प्रमाणपत्र हे संपूर्ण पाहिजे तुमच्याकडं. त्यानंतर खाली डोमेसाईल पाहिजे. त्यानंतर खाली लहान जर तुमचं लग्न झालेलं असेल तर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पाहिजे. बाकी जे प्रमाणपत्र आहे ते तुम्ही इथे वाचून घेऊ शकता. त्यानंतर बघा, आता उमेदवार परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे ते पाहू. तर बघा, परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे, तर चाळणी लेखी परीक्षा होणार आहे बघा तीस गुणांची. उत्तीर्ण गुण किमान बघा तीस गुणांची परीक्षा होणार आहे, त्यापैकी किमान तुम्हाला पंधरा गुण पडले तर तुम्ही परीक्षा पास होणार. त्यानंतर बघा, तीस प्रश्न ठेवण्यात येणार आहेत असून प्रत्येक प्रश्नाशी एक गुण आहे. बघा, तीस प्रश्नासाठी तीस मार्कासाठी तीस प्रश्नांची ही चाचणी होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला किमान पंधरा गुण मिळणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमची शारीरिक विशेष अर्हता चाचणी पण होणार आहे जी दहा गुणांची असेल आणि त्यानंतर तोंडी मुलाखत होणार आहे तुमची दहा गुणांची. टोटल पन्नास गुणांची तुमची परीक्षा होणार आहे आणि पन्नास गुणांच्या आधारे फायनल मेरिट लिस्ट तुमची लावली जाणार आहे. बाकी काय आहे ते तुम्ही इथे वाचून घेऊ शकता डिटेलमध्ये.
तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. बघा, ऑनलाईन परीक्षा ही खूप सोपी असते आणि तसेच फॉर्मची फीससुद्धा फक्त पन्नास रुपये असल्यामुळे तुम्ही अर्ज करायला काय अडचण नाही. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.